आठवणी. आठवणी एक छान शब्द असतो. आठवणी मनावर कोरल्या की मग त्या आठवून काढाव्या लागत नाहीत. आपल्या मनाच्या भूतकाळात सहज फेरफटका मारला की आठवणी आठवून येतात. आठवणी हसायलाही लावतात आणि रडायलाही लावतात. आठवणींना स्वतःहून विसरायचा प्रयत्न केला की त्या दुप्पट वेगाने येऊन आपल्या मानगुटीवर बसतात. पण अलगद बाजूला ठेवल्या की शांत होतात. आपल्याला हा व्यक्ती कधी आठवेल याचा विचार करत आठवणी वाट पाहतात. आठवणी कधी कधी मनातच थिजून जातात, अगदी फ्रीज झालेल्या बर्फासारख्या. आठवणी टोकदार असतात. आठवणी वळणदार असतात. आठवणी तिरक्या असतात, आठवणी सरळ असतात, आठवणी अबोल असतात आणि आठवणी बोलक्याही असतात. आठवणी वर्मावरचे घाव असतात. आठवणी अर्धवट डाव असतात. आठवणी हक्काच्या असतात. आठवणी जिंकल्याच्या असतात. आठवणी हरल्याच्याही असतात. तर काही आठवणी अर्धवट सोडलेल्या डावाच्याही असतात. आठवणी आवडत्या नावाच्या असतात, तर काही आठवणी उसवलेल्या घावाच्या असतात. आठवणी अनेक प्रकारच्या असतात. आठवणी नाराज मनाच्या असतात. आठवणी जगलेल्या क्षणांच्या असतात. आठवणींना ठरवून आठवायचं नसतं, तसंच विसरायचं पण नसतं. मनाच्या कपाटात आठवणींना अलगद घड्या घालून ठेवावं. नको असलेल्या आठवणी हात पोहोचणार नाहीत अशा कप्प्यात ठेवाव्यात, तर काही आठवणी हवे तेव्हा पटकन पाहता येतील अशा दुसऱ्या कप्प्यात ठेवाव्यात. काही आठवणी आपण कोणालाही सांगू शकत नाही असं नाही. काही आठवणी आपण ठरवून परत जगायचं म्हटलं तरी जगू शकत नाही. म्हणून आठवणींना आठवणीनं मनापासून जगावं. श्वास कोणत्या क्षणी आपल्याला सोडून जाईल आणि आठवणी कायमच्या श्वासासोबत फ्रीज होतील हे कुणीच सांगू शकत नाही. काही आठवणी खरंच खूप आनंद देतात. आपल्याला अशा आठवणी आठवल्या की नकळत आपला चेहरा स्वतःशीच बोलायला लागतो. अशा वेळी आपण पटकन उठावं आणि आरशासमोर जाऊन आपल्यालाच पाहावं. अशा वेळी आपलं प्रतिबिंब आपल्यालाच हसत असतं. आठवणी अनमोल असतात. आठवणी हळूवार असतात. काही आठवणी आपल्या आयुष्यातील मौल्यवान खजिना असतो. असा मौल्यवान खजिना आपण ठरवून जपावा. आणि हो, आठवणींशी संबंध असलेली माणसंही जपावीत. आयुष्य खूप सुंदर आहे आणि खूप छोटं देखील. म्हणूनच आठवणी जपा आणि आठवणीतली माणसंही.